नाही, त्यांना लाख लाख शुभेच्छा. त्या ज्या आपलं घर सोडून दुसऱ्या घरात गेलेल्या आहेत त्या घरात त्यांनी सुखात राहावं, आनंदात राहावं आणि कुटुंब चांगला त्यांचं राहावं आणि याच्यासाठी प्रचंड मोठ्या शुभेच्छा देतो मी.
त्यांनी आरोप केलेला आहे की मोक्काचे जे आरोपी जे कुणाल पाटील आहेत त्यांच्यामुळे मी भाजपमध्ये प्रवेश केलेला आणि आपल्या पक्षाकडनं त्यांना समर्थन केलं जातं.
लक्षात घ्या, हा त्यांचा वैयक्तिक विषय आहे आणि वैयक्तिक विषय हा पक्षावर आरोप करणं चुकीचा आहे वैयक्तिक विषयाच्या संदर्भात. पण तुम्हाला मी सांगू इच्छितो, महाराष्ट्राचे आदरणीय शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब असतील, हे सतत तो छोट्यातला छोटा कार्यकर्ता असला, मोठ्यातला मोठा कार्यकर्ता असेल तर त्याचे ठामपणे उभे राहतात आणि ठाम एकदम ताकदीशी उभे राहतात आणि ताकद देण्याचं काम या दोन्ही नेत्यांनी केलेलं होतं. पण ते दुसऱ्या घरात गेले, त्यांना आनंद वाटत असेल की त्या घरात गेला तिथे सुखी राहावं म्हणून मी शुभेच्छा देतो.
महायुतीचं एकंदरीत सरकार आहे, मात्र कल्याण डोंबिवलीत गेल्या काही दिवसांपासून भाजप शिवसेना शिंदे गटाच्या नगरसेवकांना प्रवेश देतो, काय सांगता?
हे खरं ते फोडाफोडीचं राजकारण एक नंबर असलेल्या पक्षांनी करू नये खरं तर. मग त्यांना वाटत असेल की आपले काही पदाधिकारी फोडून या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर आपला महापौर बसवावा, पण तुम्हाला आम्ही सांगू इच्छितो, मी एक आमदार म्हणून, की या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर शिवसेनेची प्रचंड मोठी ताकद आहे आणि कार्यकर्ते सक्षम आहेत. आणि मग तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर महायुतीचाच भगवा झेंडा फडकेल अशी तुम्हाला ठामपणे सांगतो मी.
भाजपकडून वारंवार दावा केला जातोय की भाजपचा महापौर बसणार.
तर तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. जेव्हा आपण महायुतीमध्ये एकत्र लढत असताना काय कसं बोलणं काय बोलणं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न. पण मी एक आमदार म्हणून तुम्हाला सांगतो की आमची महायुती आहे, या कल्याण डोंबिवलीवर शिवसेनेची प्रचंड मोठी ताकद आहे आणि या नक्कीच या येणाऱ्या इलेक्शनमध्ये या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर महायुतीचा भगवा झेंडा फडकेल.
बाजूला असलेला अंबरनाथ आहे, बदलापूरमध्ये युती अजून झालेली नाही, नगराध्यक्ष दोन्ही पक्षांनी वेगवेगळे उमेदवार दिलेले आहेत, काय सांगाल यावर?
त्यांचा आता वैयक्तिक प्रश्न, मी कल्याण डोंबिवली महापालिकेच्या बाबतीत बोलू इच्छितो. पुढचा तो तिथले तिथले नेते काय त्यांच्या माहितीनुसार स्थानिक लेवलला ते सांगतील, पण मी कल्याण डोंबिवली महापालिकेवर महायुतीचा झेंडा फडकेल.
त्यांचे नगरसेवक गेले, त्यांची काही समजूत काढण्याचा प्रयत्न झाला होता शिवसेनेत?
नाही, काय माहित नाही, पण कशामुळे गेले काय गेले आता तुम्ही तुमच्या माध्यमातून मी ऐकतो की कोणीतरी आरोपी आहे आणि त्याच्यामुळं पक्षांनी सहकार्य नाही केलं. पण पक्ष कधीही कार्यकर्त्यांशी ती जवळीक असणारा हा पक्ष आहे.
तो आणि तुम्हालाही माहिती आहे की एकनाथ शिंदे साहेब असतील, खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब असेल, छोट्यातला छोटा कार्यकर्ता असेल, मोठ्यातला मोठा कार्यकर्ता असेल, त्याच्याशी ठामपणे उभा राहणारा, पाठीशी ताकद देणारा हे दोन्ही नेते आहेत. त्याच्यामुळं तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यांनी वैयक्तिक तो त्यांचा हँडल करावा.
महापालिका निवडणुकांमध्ये महायुती होईल?
आम्ही महायुतीच्याच माध्यमातून आहोत, महायुती करावी असंच आमची इच्छा आहे. पुढचा वरिष्ठ निर्णय घेतील ते.
ज्या पद्धतीने सध्या फोडाफोडीचं राजकारण सुरू आहे, शिवसेनेने देखील भाजपच्या नगरसेवकांना घेतलं, भाजपने देखील शिवसेनेच्या नगरसेवकांना प्रवेश दिला.
सुरुवात त्या लोकांनी केली, आम्ही नाही केली, पण महायुतीचं सरकार युती राहील एवढं नाही.
काय नरेंद्र मोदीजींच्या विचाराने प्रभाव होऊन आणि देवेंद्रजीच्या आणि रवींद्र चव्हाण साहेबांच्या कार्यकुशल नेतृत्वाला भारावून मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला.
नेमकं निवडणुकीच्या आधीच हा प्रवेश होतो.
पक्षप्रवेशाबद्दल मोठा सस्पेन्स, नेमकी तुमची काय नाराजी होती?
नाराजी पक्षप्रवेशाचा ठरवून केलेला नव्हता, परंतु आमचीच लोक काही आमच्या विरोधकांना मोठं करायला जातात. जर तुमची न्यूज द्यायची हिंमत असेल तर मी बोलेन, नाही तर मी बोलणार नाही. पण तुम्ही सुद्धा या बातम्या छापत नाहीत, तर तुम्ही ते दाखवाल का?
बोला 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 बोला. नाही नाही, बोला बोला.
दाखवाल तर बोलतो, नाही तर बोलत नाही.
काय नाराजी होती आपली, त्यामुळे आपण प्रवेश केलेला आहे?
मोक्याचा आरोपी कुणाल पाटील याला क्लीन चिट देण्याचं काम आमच्याच पक्षातल्या लोकांनी केलं. त्याचप्रमाणे माझा मुलगा साईश पाटील आणि मला मारण्याची ज्यांनी कट रचला होता त्यांना अटक करू नका याचा दबाव सुद्धा आमच्याच पक्षातले लोक करत होते. म्हणून त्या पक्षात राहणं मला जमलं नाही, कारण मी जेव्हापासून 2 दिवस मला गोष्ट समजली त्यापासून माझे खूप दडपणाखाली होतो. आणि आज जे लोक आपल्या विरोधकांना मोठं करतात त्यांच्यात मी काम करू शकत नाही, म्हणून मी आज इकडे प्रवेश केला.
पक्षप्रवेशाच्या अगोदर आपल्याला श्रीकांत शिंदे यांचा फोन आलेला, आपली काय यांच्याशी चर्चा झाली?
झालं. त्यांना ते सांगितलं का साहेब जर असं 2 ठिकाणी तुम्ही करत असेल तर मला जमणार नाही, कारण माझ्या मुलाच्या वरती जर ही गोष्ट आली आणि त्याला जर तुम्ही समर्थन देत असाल तर त्या ठिकाणी मी राहून काय करणार?
आधीचा जो तुम्ही विषय सांगितला की मोक्याचा, तर त्या संदर्भात काही अगोदरच्या पक्षामधल्या वरिष्ठांशी तुमचं काही बोलणं झालेलं का? मग काय?
नाही ते त्यांचा समजा कोणाला सपोर्ट करायचा का त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु माझ्या मुलाला जे लोक मारण्याचा प्रयत्न करतात त्यांना सुद्धा तुम्ही पाठीशी घालत असेल तर मग मी तिथे राहून मी काय करणार?
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.